वंचित तिसऱ्या आघाडीत सामील होणार, प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं. वंचित बहुजन आघाडी तिसऱ्या आघाडीत सामील होणार असल्याची होत आहे. त्यावर वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. राजू शेट्टी यांच्याशी बातचीत झाल्यानं त्यांनी सांगितलं आहे. प्रकाश आंबेडकर काय म्हणाले सविस्तर तोंडावर आहे. अशातच राज्यात तिसऱ्या आघाडीबाबत चर्चा सुरू आहे. 2 दिवसाआधी पुण्यात संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी, बच्चू कडू यांची बैठक पार पडली. यावेळी प्रकाश आंबेडकर यांनी तिसऱ्या आघाडीत घेण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं राजू शेट्टी म्हणाले होते. त्यावर आता वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी स्पष्ट दिलं आहे. राजू शेट्टीसोबत जी चर्चा झाली ती तुमच्यासमोर मांडतो. वामनराव राजुरामधून लढतात आणि गोडगावांना पार्टी देखील तेथून लढते. वामनराव चटप दुसऱ्या जागेवर लढणार असतील तर आम्ही विचार करू शकतो. आपण रिजनल पार्टीसंदर्भात बोललो तर ठीक आहे. लिस्ट आमच्याकडे आलेली आहे. बच्चू कडूसोबत आमचं असू शकत नाही, असं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं आहे. प्रकाश शेंडगे यांच्याकडून आम्हाला अजून तसा कोणताही प्रस्ताव आलेला नाही. वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी संघटना जिल्ह्या जिल्ह्यातील कमिटी उमेदवार ठरवणार आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं ही जी मागणी आहे त्या संदर्भात मविआनं कोणतेही वक्तव्य केलेलं नाही. ओबीसीला उमेदवारी मिळालेली नाही असं ओबीसींना वाटत आहे. निजामशाही मराठ्यांना त्यांनी उमेदवारी दिली. आरक्षणवादी उमेदवारांना आम्ही प्रतिनिधित्व देतोय, असं आंबेडकर यांनी म्हटलं आहे. राज्यात राष्ट्रपती राजवट लागणार. राष्ट्रपती राजवट राज्यात लावली जाईल अशी चर्चा होती. 26 किंवा 29 नोव्हेंबर अशा दोन तारखा आहेत. आता सभागृह या दोन तारखांच्या प्रमाणे सभागृह दिवस होत आमदारकीचा निश्चित कार्यकाळ आहे, त्यात सभागृह सुरू आहे. दाखवायचे आहे तर एखाद्याला शपथविधी दाखवायचा लागेल. माझ्या अंदाजाने जे वारे वाहत होते नोव्हेंबर डिसेंबरमध्ये राष्ट्रपती राजवट लावावी ही शक्यता नाही. 12 ऑक्टोबरपर्यंत निवडणुकीचं नोटिफिकेशन निघेल असं गृहीत धरून चाललो आहे. 15 ऑक्टोबरला मतदान कुठल्याही परिस्थितीत मतदान घ्यावे लागेल आणि निकाल जाहीर करत शपथविधी कार्यक्रम घ्यावा लागेल, असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे.
आंबेडकर म्हणाले, धारावीत मशिदीचा अनधिकृत भाग मुंबई महापालिकेकडून पाडण्यात आला. त्यामुळे तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. त्यावर प्रकाश आंबेडकरांनी प्रतिक्रिया दिली आहे. धार्मिक राजकारण उभं करण्याची परिस्थिती दिसत आहे. मशिदीला टार्गेट करण्याचा देखील प्रयत्न होतोय. मशिदी पाडायची नाही याचे आश्वासन सर्वोच्च न्यायालयाला दिल्यानंतरही नोटिसा येत आहेत. धार्मिक ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न होतोय, असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.